अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी फेब्रुवारीमधील मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारकडून मानधन देण्याचे जाहीर. अंगणवाडी सेविकांना हे वाढीव मानधन मिळण्याबाबत 10 फेब्रुवारी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडकी बहीण योजना प्रति अर्ज ₹50 ठरलेले मानधन द्या, या मुद्द्यावरून अंगणवाडी सेविका संतापल्या. राज्य सरकारच्या बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून भरभरून प्रतिसाद मिळाला असून लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर मात्र या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार केली जाईल असे महायुती सरकारकडून जारी करण्यात आले आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून पुन्हा पात्र अपात्र महिलांचे सर्वे करून त्यांची नावे कमी करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सर्वे करण्याचे काम दिले आहे. मात्र यावर काही अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या जानेवारी महिन्यात 5 लाखांनी घटली आहे. डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या 2 कोटी 46 लाख इतकी होती, तर जानेवारी महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 41 लाख आहे. या योजनासंबंधी पडताळणी सुरू झाल्याने नव्याने सर्वे होणार आहे. ती जबाबदारी पुन्हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर देण्यात आली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी सर्वेक्षणावर बहिष्कार टाकला आहे. यामुळे गावात महिलांमध्ये भांडणे लागतील. महिलांची नावे कमी करण्याचे काम आम्ही करणार नाही. लाडकी बहीण योजना सुरू करण्यापूर्वी प्रति अर्ज ₹50 प्रमाणे सरकारने मानधन देण्याचे मान्य केले होते. मात्र अद्याप आत्तापर्यंत ती रक्कम मिळालेली नाही. ती देण्यात यावी अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली आहे.